युग कोठलेही असो भगवंताला सुदाम्याचे पोहेच आवडतात. स्वामींची एक अद्भुत लीला. जोशीबुवा गडगंज श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना फार अभिमान होता. तात्या वैद्य नावाचा गृहस्थ त्यांच्या घर गडी म्हणून राबत होता. कारण त्यांनी जोशी बुवांकडून फार पैसे कर्ज म्हणून घेतले होते. जोशीबुवांचं कर्ज फेडून त्याला दोन वेळेचं जेवण ही महाग झालं होतं. तरी तो उदार वृत्तीचा होता. एकदा तात्याला आणि त्याच्या बायकोला खायला एकच भाकरी होती, ती सुद्धा तो भुकेल्या कुत्र्याला देतो. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या, असं आमंत्रण करतात. स्वामी त्याला म्हणतात, पैशाची श्रीमंती आहे, पण मनाची नाही. जा, आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवांना परतताना सुंदराबाई अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी आणीन असं आश्वासन देतात. त्याच्या मोबदल्यात सुंदराबाईंना सोन्याच्या मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवा कडे चलायला विनवणी करते. स्वामी सुंदराबाईची कृती जाणून असतात, तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळतं तेव्हा तो जोशी बुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे, असं सांगतो. त्यासाठी तो काही पैसे मागतो. जोशीबुवा जाम भडकतात, अरे स्वतःच्या खायचे ठिकाणे नाही, आणि स्वामींना बोलावणार. जोशी बुवांनी पैसे नाही दिले म्हणून तात्या निराश होतो. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवा कडे येतात. जोशी बुवा स्वामींना नेसायला अत्यंत महागडं पीतांबर देतात आणि यथासांग आदरातिथ्य करतात. त्यांच्या मनात एक प्रश्न येतो की स्वामी जाताना आपलं महागडं पीतांबर तर नाही ना घेऊन जाणार? तितक्यात स्वामी क्रोधित होतात, पीतांबर काढून जोश्यांच्या तोंडावर फेकतात. आणि नैवेद्य ग्रहण न करता परततात. जोशीबुवा क्षमा मागायला येतात. स्वामी म्हणतात, अरे ऐश्वर्यात लोळून तुझं मन मलिन झालं आहे. अरे तुला काय वाटलं नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पीतांबर घेऊन जाणार? चल निघ इथून. इकडे तात्या घरी येऊन पत्नीला सगळं प्रकरण सांगतो. तिकडे एक व्यक्ती येऊन जोशी बुवांना तात्यांनी घेतलेली रक्कम देऊन तात्याला कर्ज मुक्त करतो. जोशीबुवांना तो आपण तात्याचा हितचिंतक आहे, असं सांगतो. तात्या घरातल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेनी स्वामींचं आदरातिथ्य करण्याचं ठरवतो. तो ती मूर्ती उचलतो. त्याच्या बायकोच्या भावना उचंबळून येतात. ती म्हणते, देवघर रिकामं कसंतरीच दिसतं आहे. तात्या म्हणतो, अरे स्वामी जिवंत देव असताना मूर्तीचा काय विचार करते? मी देवघरचं बाजूला उचलून ठेवतो. खाली पाहतो तर काय? तिथे त्याला स्वर्ण मोहरांची पिशवी सापडते. तात्या म्हणतो, हा स्वामींचा चमत्कार आहे, स्वामींचं आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू. तितक्यात त्याला एक हाक ऐकू येते, तात्या. तात्या बाहेर जाऊन पाहतो तर काय? खुद्द स्वामी बाळप्पा बरोबर त्याच्या घरी न बोलवता आले आहे. तो पत्नीसह स्वामीचरणी मस्तक ठेवतो. तितक्यात एक माणूस येऊन तात्याला सांगतो को तुझ्या पूर्वजांची जमिनीचा विवाद संपून ती जमीन आता तुला प्राप्त झाली आहे आणि त्याशिवाय कोणीतरी तुझ्यावर असलेलं जोशीबुवांचं कर्ज ही फेडले आहे.
तात्या स्वामींचं यथासांग आदरातिथ्य करतो. तात्या स्वामींना नैवेद्य ग्रहण करायला विनवतो. स्वामी म्हणतात, अरे हा सर्व सोहळा तुम्ही.